संत कबीरांचा एक अतिशय प्रसिद्ध दोहा आहे, लोभी लालच करी मुआ करी करी लाया धाय, कबीर कहे कब तक भजेगा मन न तृप्ती न पाय. याचा अर्थ काय आहे? तर एखाद्या माणसाला सत्तेची किंवा संपत्तीची जर चटक लागली तर त्याची संपत्तीची भूक ही वाढतच जाते. त्याला कितीही सत्ता मिळाली किंवा संपत्ती मिळाली तरी त्याला ती अजून पाहिजेच असते. त्याची सत्तेची लालसाही कधी संपत नाही. पण या सगळ्या गोष्टी मला आजच का आठवत आहेत? तर केंद्र सरकारनं एक घटनादुरुस्ती विधेयक आणलंय. काय आहे घटनादुरुस्ती विधेयक? तर 5 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा असलेल्या एखाद्या गुन्ह्याखाली जर कोणत्याही मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला किंवा खुद्द पंतप्रधानाला जरी अटक झाली आणि 30 दिवसांपेक्षा जास्त काळ त्याला कोठडीत घालवावे लागले किंवा त्याला ताब्यात जरी ठेवलं गेलं तरीही 31व्या दिवशी त्याला आपोआप त्या पदावरून काढलं जाईल, अशी ही घटना दुरुस्ती आहे. आता एकीकडं नैतिकतेच्या मुद्द्यावर सरकार हे विधेयक घेऊन आलंय, पण विरोधी पक्षांची जी राज्यामध्ये सरकार आहेत ती सरकार उलथवण्यासाठीच ही घटना दुरुस्ती केली जाते असं विरोधकांचं म्हणणं आहे. पण या दोन्ही म्हणण्याच्या व्यतिरिक्त आपण जर या विधेयकाकडे नीटपणे बघितलं तर याच्या काही चांगल्या बाजू आहेत आणि काही धोकादायक बाजू आहेत. त्यामुळं आपण या चांगल्या बाजू नेमक्या कोणत्या आहेत आणि याबद्दलच्या धोकादायक बाजू नेमक्या कोणत्या आहेत याची नीटपणे सविस्तरपणे चर्चा करू आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. सोबतच मी तुम्हाला जो सत्तेच्या लालसेचा कबीराचा दोहा सांगितला तो इथं कसा लागू होतो ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याच्या नंतर विरोधी पक्षांची राज्य सरकार घालवण्यासाठी केंद्र सरकारने ही घटना दुरुस्ती आणली का याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शिवाय तुम्ही जर अजूनपर्यंत logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर गृहमंत्री अमित शहांनी काल संसदेत 130वी घटना दुरुस्ती मांडली. आता ही घटना दुरुस्ती झाल्यानंतर एखाद्या मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला किंवा खुद्द पंतप्रधानाला सुद्धा एखाद्या गुन्ह्यात 30 दिवसांपेक्षा जास्त दिवस अटक झाली किंवा त्याला ताब्यात जरी ठेवलं गेलं तरी 31व्या दिवशी आपोआप त्याचा राजीनामा होईल, म्हणजे तो पदावरून बाहेर फेकला जाईल. यात शिक्षा होण्याची गरज नाही, तर फक्त 30 दिवस पोलिसांच्या ताब्यात राहण्याची गरज आहे. आता सरकारनं हा कायदा कशासाठी आणलाय, त्याबद्दल सरकारचं काय म्हणणं आहे? तर सरकारनं या ठिकाणी 2 मुद्दे मांडलेत. कोणते ते 2 मुद्दे? तर त्यातला पहिला मुद्दा म्हणजे नैतिकतेचा मुद्दा आहे.
काय आहे नैतिकतेचा मुद्दा? जर एखाद्या राजकीय व्यक्तीवर आरोप झाले आणि त्याला अटक झाली तर त्या आरोपांची निष्पक्षपणे चौकशी होण्याची गरज आहे आणि तो व्यक्ती जर सत्तेवर राहिला तर त्याची निष्पक्षपणे चौकशी होईल याची शाश्वती देता येत नाही, कारण तो त्याच्या पदाचा गैरवापर करू शकतो आणि तपास यंत्रणांवर दबाव आणू शकतो. यातला आणखी एक मुद्दा म्हणजे 5 वर्षांपेक्षा जास्त शिक्षेची तरतूद असलेल्या एखाद्या गुन्ह्याखाली जर एखाद्या नेत्याला अटक झाली तर तो गुन्हा गंभीर स्वरूपाचा असणार आहे आणि एवढा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असताना सुद्धा त्या व्यक्तीनं संविधानिक पदावर राहणं हे नैतिकदृष्ट्या अतिशय चुकीचं आहे. हा झाला पहिला मुद्दा. आता सरकारनं मांडलेला दुसरा मुद्दा म्हणजे सरकारी कामांचा होत असलेला खोळंबा. आता लक्षात घ्या, ज्यावेळी एखादा मंत्री किंवा मुख्यमंत्री अटक होतो त्यावेळी त्याचा मुख्यमंत्री म्हणून काहीतरी जबाबदाऱ्या असतात, त्याची काहीतरी कामं असतात, ती कामं खोळंबून राहतात आणि यात जनतेची गैरसोय होते. आता याचं उदाहरणच जर घ्यायचं झालं तर अरविंद केजरीवालांचं उदाहरण घ्या. गेल्या वर्षी अरविंद केजरीवालांना अटक झाली होती, त्यावेळी ते दिल्लीचे मुख्यमंत्री होते. त्यांना अटक झाल्यानंतर ते जवळपास 5.5 ते 6 महिने जेलमध्ये होते. आता ते जेलमध्ये असताना ते मुख्यमंत्री पदावर कायम राहिले. आता मुख्यमंत्री जेलमध्ये राहिल्यामुळं अनेक महत्त्वाच्या फाईलवर सह्या करायच्या खोळंबल्या होत्या, अनेक महत्त्वाचे निर्णय घ्यायचे राहिले होते आणि एकंदरीतच सरकारी कारभार हा खोळंबला होता. सोबतच त्यांच्या सरकारमधले अनेक महत्त्वाचे मंत्री, मग ते मनीष सिसोदिया असतील किंवा सत्येंद्र जैन असतील, हे सुद्धा जेलमध्ये होते. त्यामुळं त्यांच्या खात्यांचा कारभार हा खोळंबला होता आणि या सगळ्या गोष्टींमुळं जनतेचं अतोनात नुकसान होत होतं. पण सरकार जरी हे मुद्दे मांडत असलं तरी सरकार सांगतंय तेवढा सरकारचा हेतू साफ आहे का? तर भाजपचा इतिहास पाहता सरकारचा हेतू साफ नाहीये हे स्पष्टपणे दिसतंय. कारण गेल्या 10 वर्षांचा कार्यकाळ पाहता मोदींनी आणि अमित शहांनी साम, दाम, दंड, भेद अशा सगळ्या नीती वापरत विविध राज्यांमधली राज्य सरकारं फोडली. काही राज्यांमध्ये आमदार विकत घेतले तर अनेक राज्यांमध्ये ED असेल, CBI असेल, इन्कम टॅक्स असेल या केंद्रीय संस्थांचा गैरवापर केला. या केंद्रीय संस्थांचा वापर करून विविध पक्षांमधल्या नेत्यांना भीती दाखवली आणि त्यांना भाजपसोबत यायला भाग पाडलं. आता याबद्दल महाराष्ट्राचंच उदाहरण घ्या. महाराष्ट्रात 2019मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं. मग या सरकारमधल्या अनेक मंत्र्यांना आणि आमदारांना चौकशांचा ससेमिरा मागे लागला. मग anil deshmukh असतील, प्रताप सरनाईक असतील, chagan bhujbal असतील, ajit pawar असतील, bhavana gawali असतील, नवाब मलिक असतील, अशी कित्येक नावं सांगता येतील. या नेत्यांच्या मागे चौकशांचा ससेमिरा लागला होता आणि हा ससेमिरा मागे लावून भाजपनं या नेत्यांना आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न केला. यातले काही नेते भाजपसोबत गेले आणि मग महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं.
आता जे नेते भाजपसोबत गेले, मग त्यात भुजबळ असतील, ajit pawar असतील, नवाब मलिक असतील, प्रताप सरनाईक असतील, bhavana gawali असतील, या नेत्यांच्या मागचा चौकशांचा ससेमिरा हा सुटलेला बघायला मिळाला. पण अनिल देशमुखांसारख्या नेत्यानं आपला ताटकणा दाखवला आणि भाजपसमोर झुकायला नकार दिला आणि त्यामुळंच त्यांना कोणताही पुरावा नसताना 13 ते 14 महिने जेलमध्ये घालवावे लागले. संजय राऊतांसोबत सुद्धा हेच घडलं, त्यांनाही 100 दिवस जेलमध्ये राहावं लागलं. आता भाजपचा हा इतिहास पाहता narendra modi आणि amit shah हे सत्तेसाठी कोणत्या थराला जाऊ शकतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं सरकार कितीही नैतिकतेचा आव आणत असलं तरीही विरोधी पक्षांची सरकारं पाडण्यासाठीच सरकारनं हे विधेयक आणलंय आणि या विरोधकांच्या आरोपात तथ्य असंच दिसतंय. त्यामुळं ज्या राज्यांमध्ये लोकांनी विरोधी पक्षांना निवडून दिलं त्या राज्यांमधल्या मंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या मागं ईडी आणि CBI लावायची, त्यांना PMLA सारख्या स्ट्रिंजंट कायद्यामध्ये अडकून टाकायचं आणि तिथलं सरकार पाडायचं, हे उद्योग amit shah यांनी याआधीसुद्धा अनेकदा केलेत. त्यामुळं विरोधी पक्षांची सरकार पाडण्यासाठी आपल्याला अधिक सोपं जावं म्हणून अमित शहांनी हा कायदा आणलाय असंच दिसतंय. यात किरीट सोमय्यासारख्या एखाद्या नेत्याला विरोधकांवर बेछूट आरोप करायला लावायचे आणि त्यानंतर त्या नेत्याच्या मागं ईडी किंवा CBI लावायची, ही अमित शहांची मोडस ऑपरेंडी आहे. हे आता सगळ्या देशाला माहीत झालंय. त्यामुळं विरोधी पक्षांना संपवून आपलीच एकाधिकारशाही कशी स्थापन करता येईल यासाठी मोदींचा, अमित शहांचा आणि भाजपचा प्रयत्न आहे. हा विरोधकांचा आरोप अतिशय वाजवी आहे. आता या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मोदींचा आणि शहांचा सत्तेचा जो हव्यास आहे तो 15 वर्षानंतरही संपलेला नाहीये. एव्हाना तो दिवसेंदिवस वाढत चाललाय आणि या सत्तेच्या हव्यासापोटी ते भारतीय लोकशाहीच्या गळ्याला नख लावतायत असं अतिशय खेदानं म्हणावं लागेल. आता या दोन्ही बाजू ऐकल्यानंतर हा कायदा योग्य आहे असं तुम्हाला वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तेवढं लाईक करा आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.